मोदी हे दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. बेरोजगारी, महागाई आणि लोकांच्या समस्या यावर मोदी बोलत नाहीयेत. या देशाचं दुर्दैव असं आहे की पंतप्रधान धर्मावर बोलतात. त्यांना वाटतं की धर्मावर बोललं की मतं मिळतील. पंतप्रधान देशाचे आहेत. आतापर्यंत काय काम केलं, पुढे काय करता येईल यावर त्यांनी बोललं पाहिजे. धार्मिक मुद्द्यावर ते बोलतात आणि मुस्लिम विरोधात बोलले की हिंदू गठीत होतील असं त्यांना वाटतं, अशी प्रतिक्रिया बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे.
मधून मुस्लिमांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्या संदर्भातला एक कॅबिनेट नोट सुद्धा आहे, अशा प्रकारचा आरोप नरेंद्र मोदींनी केला आहे.
<laughs> खरं म्हणजे मला एक समजत नाही की पंतप्रधान आहेत ते देशाचे, देशाचा पंतप्रधान हा सर्वांचा असतो आणि त्यांनी ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस हे सांगितलं पाहिजे की आम्ही 5 वर्षात 10 वर्षात काय काय काम केलं, पुढच्या काळामध्ये आम्ही काय काम करणार आहोत, हे सांगून मतं मागितले पाहिजे. ही खरी पद्धत आहे. दुर्दैवानं आज त्यांची जी घसरण चाललेली आहे आणि त्यामुळे ते जे गडबडले आहे त्यामुळे विषय कशा पद्धतीनं वादावर नेता येईल आणि विशेषतः धार्मिक वादावर कसं नेता येईल हा प्रयत्न त्यांचा आहे. त्यांना असं वाटतं की मुस्लिमांच्या विरुद्ध रोष दाखवला की हिंदू मतं गठीत होतील, हे त्यांना जे वाटतं तो अंदाज त्यांचा फसणार आहे. या पद्धतीनं खरं म्हणजे माननीय पंतप्रधान पद आहे, त्यांचा सन्मान आम्ही करतो, परंतु त्यांचं जे वागणं आहे ते गावावरच्या पारावर बसलेल्या माणसासारखं आहे.
त्यांचा जो काही आरोप आहे, काँग्रेसने असा प्रयत्न केला होता कर्नाटकमध्ये किंवा काँग्रेसने केलं देखील कर्नाटकमध्ये ओबीसीमध्ये मुस्लिमांना,
नाही नाही, असं आहे की याच्यावर तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक धर्मामध्ये काही ज्या आहेत जाती, त्याच्यातच जाती जाती आहे, त्याच्यातच OBC हे प्रकार सगळ्या याच्यामध्ये आहेत, सर्व धर्मामध्ये आहेत. आपण आरक्षणाचं ज्यावेळेस चर्चा करतो मुस्लिम समाजाला, याचा अर्थ धर्माला नाही आरक्षण देत, त्या जातींना आपण देत असतो. त्या समाजामध्ये त्या धर्मामध्ये असलेल्या ज्या जाती पोट जाती असतात त्यावर आधारित ते गोष्टी आहेत.
काँग्रेसचा जो